परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. अधिवेशनामध्ये anilparab यांनी सरकारी म्हणजे सरकारच्या आधिपत्याखाली Police खात्यात जी लोक काम करत होती ते आता ठेकेदारी पद्धतीत काम करत आहेत. अठ्ठावीस हजार पगार घेणाऱ्यांना अठरा हजार पगार झाल्याचं भर अधिवेशनामध्ये परब यांनी मांडले. त्यावर उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी उत्तर दिले, मला याच्याबाबत काही माहिती नाही आणि ती आत्ता माझ्याकडे उपलब्ध पण नाहीये. मी चौकशी करून तशी काही घटना घडली असेल तर मी त्यात सुधारणा करीन. महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांना Police खात्यामध्ये असलेली लोक कॉन्ट्रॅक्टमध्ये जातात याचीच कल्पना नाही जे anilparabांना आहे, अशा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसना काय म्हणावे? विधानसभेमध्ये anilparab काय म्हणाले तो आता आपण व्हिडिओ पाहू. त्या अगोदर सर्व दर्शकांना विनंती आहे की अजून आमचे चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबतच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि हो, चॅनलही हातासरशी सबस्क्राईब नक्की करा.
माननीय उपमुख्यमंत्री होते, आपण नवीन ज्या हमेळ घालण्यासाठी काही लोकांना कंत्राटी, काही लोकांना आहेत, परंतु काही आत्ता जे सेवेत होते पोलिसांच्या, म्हणजे ज्यांना राज्य सरकार पगार देत होतं, ज्यांना राज्य सरकार त्यांचा सगळा देखभाल करत होतं, त्यांना राज्य सरकारचे सगळे बेनिफिट्स होते, त्याच्यातले काही काढून आपण कॉन्ट्रॅक्टमध्ये पाठवलेले आहेत. असं जर जे झालेलं आहे, आता नवीन जे घेणार ते त्याच्यामध्ये काय करायचं आहे ते आपला निर्णय, शासनाचा निर्णय योग्य, तो त्याच्या बाबतीत वेगळा विषय आहे. परंतु जे असलेले आता ज्यांना आता शासकीय फायदे मिळत आहेत, शासकीय पगार मिळत होता, त्यांना आता लगेच कॉन्ट्रॅक्टमध्ये काढून आता कॉन्ट्रॅक्ट त्यांचा अठ्ठावीस हजार त्यांचा पगार होता, त्यांचा अठरा हजार रुपये पगार झाला आणि हे वरचे पैसे ते एजन्सी घेते जी कॉन्ट्रॅक्ट आता कॉन्ट्रॅक्ट करते. तर अशा पद्धतीने जे पूर्वीपासून जे सरकारी देखभालीखाली होते किंवा सरकारच्या कंट्रोलमध्ये होते ते पुन्हा सरकारच्याच कंट्रोलमध्ये राहणार का? आणि अशा पद्धतीने अगोदरच्या लोकांचं जर खाजगीकरण केलं असेल तर ते आपण रद्द करणार का?
अ, सभापती महोदय, परब साहेबांनी जे सांगितलं त्याची माहिती माझ्याकडे नाही आहे, पण ॲपरंटली असं होणं योग्य नाही आणि असं झालं असेल असं वाटत नाही, पण आपल्याकडनं माहिती घेतो. असं काही झालं असेल तर आपण करेक्टिव्ह ॲक्शन घेऊ.
ठीक आहे. आपण
तर आमचं म्हणणं आहे की सरकारने एक भूमिका ठरवावी सर्व क्षेत्रामध्ये की कुठली कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने असावी आणि कुठली कायमस्वरूपात असावी. म्हणजे Police भरतीमध्ये सुद्धा तीन साडेतीन हजार Police जर कॉन्ट्रॅक्ट सुरक्षा रक्षकातून गेलं, काल पण एक आम्ही बैठक केली, हल्ली खाजगी सुरक्षा रक्षकांनी रिटायर झालेल्या पोलिसांची जी सॉरी जे निवृत्त झालेले Police आणि जे Police परीक्षेमध्ये पास झाले त्यांची सुरक्षा रक्षकाची एक संस्था केलेली आहे, त्यातून सरसकट सगळीकडं या भरत्या होतात आणि मग कायदेशीर बोर्डातली जे सुरक्षा रक्षक असतात त्यांना न्याय मिळत नाही. या संदर्भात तुम्ही पॉलिसी ठरवणार का?
हे जे प्रस्तुत प्रकरण आहे याच्यामध्ये अकरा महिन्यांकरता यांना आपण घेतलेलं आहे आणि आपण भरती प्रक्रिया सुरू केली आहे. आपला प्रयत्न आहे की अकरा महिन्याच्या कालावधीत ही प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे. आणि हे सगळे खूप अनुभवी लोक आहेत, म्हणजे नौदलातनं रिटायर झालेले किंवा याच्यातनं रिटायर झालेले लोक आहेत. <clears throat> दुसरा जो आपण प्रश्न या ठिकाणी मांडला तर मुळामध्ये ते देखील मी आपल्याला लक्षात आणून देतो की आपण आपली जशी आता सतरा हजार पदांची भरती झालेली आहे, हे लोक ट्रेन होऊन आपल्याकडे पहिले सतरा हजार आता ट्रेनिंगमध्ये आहेत, तर ट्रेन होऊन हे लोक आपल्याकडे यायला कालावधी लागतो आणि म्हणून तेवढ्या कालावधीपुरतं आपण आपलं जे सुरक्षा मंडळ आहे महाराष्ट्र सरकारचं तिथले, कारण ते आपल्याला माहिती आहे तिथे आपले लोक कसे आपण निवडतो. Police भरतीमध्ये समजा सतरा हजार पदं असतील तर पहिले सतरा हजार पोलीसमध्ये जातात आणि मग त्याच भरतीतले नंतरचे हजार दोन हजार हे सुरक्षा मंडळात जातात, म्हणजे ते Police सारखंच त्यांचं सगळं पूर्ण रिक्रुटमेंट झालेलं असतं. तर जोपर्यंत ट्रेन होऊन येत नाही तोपर्यंतच आपण ते लोक घेतलेले आहेत अकरा महिन्याकरता. ट्रेन होऊन आले की ते परत आपल्या सुरक्षा मंडळामध्ये परत जातील.